दौलताबादच्या ऐतिहासिक देवगिरी किल्ल्यावर मोठी आग, पक्षी प्राणी जीव मुठीत घेऊन सैरावैरा पळाले, ऐतिहासिक वारशाला धोका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद येथील ऐतिहासिक देवगिरी किल्ल्यावर आणि जवळच्याच खांदुर्णी परिसरात आज 8 एप्रिलला सकाळी 8च्या सुमारास भीषण आग लागली. काही वेळातच आग वाढत जाऊन अवघ्या किल्ल्याला आगीनं वेढा दिला. गवत, झाडे खाक झालीच, पण किल्ल्यावरील मोर, लांडोर, माकडांसह अन्य प्राणी पक्षी जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावू लागली. त्यांनी किल्ल्याजवळील शेतात आश्रय घेतला. अनेक लहान मोठे जीव आगीत भस्मसात झालेत. किल्ल्याच्या ऐतिहासिक वारसालाही मोठा धोका निर्माण झालाय. अग्निशामक विभागाच्या गाड्या येईपर्यंत उपाययोजना कुचकामी ठरल्या होत्या. काहींनी सांगितलंय की आगीला कालाकोटमधून सुरुवात झाली. वाऱ्यांमुळे आगीची व्याप्ती वाढून किल्ल्यानं चारही बाजूंनी पेट घेतला. बारादरीच्या छतावरील जुने लाकडी तुळे व सज्जही आगीत खाक होण्याची शक्यता व्यक्त होतीये. आगीची माहिती मिळताच दौलताबाद पोलिसांसह भारतीय पुरातत्व विभाग आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी तातडीनं धावून आले. मात्र किल्ल्याच्या कठीण भौगोलिक रचनेमुळे अग्निशामक दलाच्या जवानांना उघड्या डोळ्यांनी आग वाढत असल्याचं पाहावं लागलं. बंब आगीच्या ठिकाणी पोहोचू शकत नव्हते. पुरातत्व विभागाकडे अंतर्गत फायर सेफ्टी सिस्टीमही नव्हती. उंचावर पाणी लिफ्ट करण्याचीही सोय नव्हती. सुकलेले गवत आणि वाऱ्यामुळं आग विस्तारली गेली. स्थानिक नागरिकांच्या झाडाच्या फांद्या, पाण्याचे हंडे आदींच्या सहाय्यानं आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. किल्ल्यातील चांद मिनार येथील धुराच्या लोटात गेल्याचं पाहायला मिळालं. उन्हाळ्यात दरवर्षी देवगिरी किल्ल्यावर आग लागते, मात्र तरीही भारतीय पुरातत्व विभाग गांभीर्यानं का घेत नाही असा प्रश्न निर्माण झालाय. आजच्या आगीनं किल्ल्याच्या ऐतिहासिक वारशाला धोका निर्माण झालाय. अद्याप या आगीचं कारण कळू शकलं नाही. मात्र एवढा मोठा किल्ला, देश प्रदेशातून यावर पर्यटक येतात, तिकीट तिकीट घेऊन किल्ला पाहतात, किल्ल्याला मोठ्या प्रमाणात उत्पन्न देखील आहे, तरी देखील किल्ल्यावर आग विझवण्याची प्राथमिक साधनं देखील नसावीत ही पुरातत्व विभागाची माहिती आला असता या आगीत किल्ल्यावर असलेल्या पर्यटकांच्या जीवितास काही धोका निर्माण झाला असता तर प्रशासन याचं काय उत्तर देईल हा मोठा प्रश्न आहे.